सिम्प्लिफिकेशन म्हणजे स्वरूप देण्यामध्ये असे काही खूप डेंजरस प्रश्न आपल्याला वाटतात, पण ते जेवढे डेंजरस दिसतात तेवढे सोपे असतात सॉल्व्ह करण्यासाठी. इथे दिलेलं आहे वर्गमुळात छप्पन्न अधिक वर्गमुळात छप्पन्न अधिक वर्गमुळात छप्पन्न आणि सिरीज अशी कंटिन्यू आहे टिल इन्फिनिटी, म्हणजे कितीपर्यंत जाईल काय माहीत नाही, अनंतापर्यंत. तर याचं उत्तर जे आपल्याला काढायचं आहे ते ॲक्च्युली अंदाजेच येणार, परंतु आपण त्याला ट्रिकमध्ये बसूया. कसं ते ऐका आता. तर हा जो काही छप्पन्न आहे त्याला इथं साईडला आपण लिहून घेऊया. त्या छप्पनचे दोन भाग करायचे, तर आपण दोन सलग संख्यांचा गुणाकार जर पाहिला तर साती आठी छप्पन हे आपल्याला कळू शकतो, ठीक आहे. किंवा मी तुम्हाला थोडं सोपं करून देतो. छप्पनच्या आधीची वर्गसंख्या कोणती माहिती आहे का? तर साताचा वर्ग बरोबर एकोणपन्नास आणि छप्पनच्या नंतरची वर्गसंख्या जर आपण बघितली तर आठचा वर्ग चौसष्ट. मग आपण जर एकदा व्यवस्थितपणे याला ऑब्झर्व केलं तर ह्या प्रकारचे जे प्रश्न आहेत ते अशा पद्धतीने सेट केले आहेत की जेणेकरून या ज्या दोन संख्या आहेत त्या दोघांचा तो गुणाकार येतो, साती आठी छप्पन्न, बरोबर. मग आता नेमकं उत्तर घ्यायचं कोणतं? आता उत्तर तर अप्रॉक्सिमेटच घ्यायचं, पण घ्यायचं कोणतं? तर सात घ्यायचं की आठ घ्यायचं? तर सांगतो तुम्हाला लोकांना. जर प्रश्नामध्ये प्लस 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 दिला तर तुम्ही पुढचं उत्तर घ्यायचं, म्हणजे जर उत्तर घ्यायचं आठ तर याचा आन्सर असणार किती बेटा? तर आठ असणार, परफेक्ट आहे. परंतु जर का मायनस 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 आलं तर याचं उत्तर मायनसवालं म्हणजे पाठीमागचं घ्यायचं, म्हणजे प्लस असेल प्रश्नात प्लस असेल तर उत्तर पुढचं घ्यायचं आणि प्रश्नात मायनस असेल तर उत्तर पाठीमागचं घ्यायचं. तर जर मायनस आला तर याचा आन्सर मी घेणार याच्यामध्ये सात. एवढं इझी आहे. तर या पद्धतीने तुम्हाला लोकांना एक प्रश्न दिला आहे मी, बेचाळीस बेचाळीस बेचाळीसचं तुम्हाला स्क्वेअर रूटचं ॲडिशन करायचं आहे. मग त्याचा आन्सर तुम्ही काय घेणार आहात? तर मी तुम्हाला सलग संख्याही सांगून टाकतो, ते सहा सते बेचाळीस आहे. तर तुम्ही मला ते आन्सर कमेंट करून द्या, याचं उत्तर सहा घ्यायचं आहे की सात घ्यायचं आहे. Thank you.